पैसा पाणीवर अनेक लोकांच्या कमेंट्स येत होत्या की NISM एक्झामवर एक व्हिडिओ बनवा. NISM certification बद्दल अनेक लोकांचे आम्हाला प्रश्न येत असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला NISM certification याबद्दल A to Z माहिती देणार आहे. NISM certification म्हणजे नक्की काय असतं, ते कोणी केलं पाहिजे, अप्लाय कसं करायचं, त्याची फी किती असते, हे सर्टिफिकेशन करण्याचा काही उपयोग आहे का, ही सगळी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही पैसा पाणीला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे NISM म्हणजे काय? NISM हा सेबीचा एक इनिशिएटिव्ह प्रोग्राम आहे. सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India ही भारतातली सिक्युरिटीज मार्केटची रेग्युलेटरी बॉडी आहे. देशातील कॅपिटल मार्केट, स्टॉक मार्केट पारदर्शकपणे सुरू आहेत की नाही हे पाहण्याचं काम सेबी करते. मार्केटमध्ये कुठले फ्रॉड तर होत नाहीयेत ना याची सेबी वेळोवेळी खात्री करत असते. त्यासाठी लोकांना मार्केटबद्दल एज्युकेट करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे सेबीनं NISM म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ सिक्युरिटीज मार्केटची सुरुवात केली आहे. स्टॉक मार्केटमध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांना मार्केटबद्दल योग्य माहिती देणे, फायनान्स क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांना ही फील्ड योग्य पद्धतीने समजत आहे का या गोष्टींची खात्री NISM करत असते. स्टॉक मार्केट किंवा फायनान्स फील्डमध्ये येण्यासाठी अनेक लोक इच्छुक असतात. लोकांना मार्केटबद्दल बेसिक माहिती हवी असते, पण त्यासाठी प्रत्येक व्यक्ती CA म्हणा किंवा CFA किंवा CS सारखा प्रोफेशनल कोर्स करू शकत नाही. युट्यूबवरनं किंवा इतर प्लॅटफॉर्मवरनं आपण मार्केटबद्दल बेसिक कोर्सेस करू शकतो, परंतु मार्केटबद्दल सिरियस असणाऱ्या लोकांसाठी रिलायबल सोर्स असला पाहिजे, तसेच योग्य आणि अप टू डेट कंटेंट सुद्धा मिळाला पाहिजे. याशिवाय हा पूर्ण कंटेंट भारतीय स्टॉक मार्केटच्या संदर्भातच असायला हवा. याचं सोल्युशन काढण्यासाठी सेबीनं NISM ची सुरुवात केली. NISM मध्ये वेगवेगळे 30 पेक्षा अधिक सर्टिफिकेशन्स आहेत. यामध्ये इक्विटी डेरिव्हेटिव्ह आहे, रिसर्च अनालिस्ट आहे, म्युच्युअल फंड फाउंडेशन कोर्स आहे, इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर यासारखे वेगवेगळे सर्टिफिकेशन्स उपलब्ध आहेत. या सगळ्या सर्टिफिकेशन्सचे काही कॉमन फीचर्स आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हे सगळे सर्टिफिकेशन्स अप टू डेट आहेत. डायरेक्ट सेबीकडून येत असल्यामुळे हा माहितीचा भरोसेमंद सोर्स आहे. दुसरं म्हणजे या कोर्सेसचा कालावधी कमी असतो, त्यामुळे तुम्ही इतर कुठलाही कोर्स शिकताना किंवा जॉब करताना हे सर्टिफिकेशन करू शकता. आता तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न नक्की असेल, एवढे कोर्सेस आहेत त्यापैकी मी कोणता करू किंवा आपण कोणता करायचा? प्रत्येक कॅटेगरीचे यामध्ये एकाहून अधिक सर्टिफिकेशन्स आहेत. आता एवढे सगळे सर्टिफिकेशन तर आपण करू शकत नाही आणि तेवढे आपल्याला गरजेचे सुद्धा नाहीये. तुम्हाला इंटरेस्ट असलेल्या टॉपिक्सचे 4-5 सर्टिफिकेशन तुम्ही करू शकता. कोणते सर्टिफिकेशन करायचे हे तुम्ही तुमच्या इंटरेस्टनुसार सिलेक्ट करू शकता. तुम्हाला यामध्ये काहीच आयडिया नसेल तर बेसिक माहिती मिळवण्यासाठी रिसर्च अनालिस्ट किंवा म्युच्युअल फंड फाउंडेशन हे सर्टिफिकेशन तुम्ही करू शकता. NISM सर्टिफिकेशनसाठी रजिस्ट्रेशन करायचं जर असेल तर तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्हाला आधी अकाउंट तयार करायचं आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सोयीनुसार कधीही अकाउंट रजिस्टर करू शकता. अकाउंट आपण फ्रीमध्ये तयार करू शकतो, मात्र जे सर्टिफिकेशन आहेत ते अजिबात फ्री नाहीये. त्याची फी जी आहे ती 1500 ते 2000च्या रेंजमध्ये आहे. तुम्ही 5 सर्टिफिकेशन जरी केले तरी 10,000 रुपयांच्या आत तुमचे हे जे काही कोर्सेस आहेत ते होऊन जातील. NISM सर्टिफिकेशनसाठी आपल्याला एक 100 मार्क्सची MCQ based exam द्यायला लागते. एक्झामसाठी 2 तासांचा कालावधी तुम्हाला असतो. या सर्टिफिकेशनसाठी निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते. देशभरामध्ये 150हून अधिक वेगवेगळ्या टेस्ट सेंटर्सवर ही एक्झाम कंडक्ट केली जाते. तुम्ही या परीक्षेसाठी नोंदणी केल्यानंतर तुमच्या चॉईसनुसार तुम्ही टेस्ट सेंटर आणि टाइम स्लॉट जो आहे तो निवडू शकता. आता NISM सर्टिफिकेशनचा तुम्हाला फायदा काय होतो ते पाहूयात आणि हे सर्टिफिकेशन कोणी केले पाहिजे ते सुद्धा पाहूयात. तुम्ही नॉन फायनान्स बॅकग्राऊंड मधनं आहात आणि फक्त मार्केट कसं काम करतं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तरी तुम्ही NISM certification करू शकता. तुम्हाला जर भविष्यामध्ये CA किंवा CFA सारख्या पदव्या मिळवायच्या असतील किंवा तुमची सध्याची जी फील्ड आहे ती सोडून तुम्हाला फायनान्समध्ये जर करिअर स्विच करायचं असेल किंवा तुम्ही करिअर बाबत आत्ता कन्फ्युज्ड आहात आणि फायनान्समध्ये तुमचा हात आहे की नाही हे तुम्हाला फक्त चेक करायचं, तर या सगळ्या केसेसमध्ये तुम्ही NISM चे सर्टिफिकेशन नक्की करू शकता. NISM चे सर्टिफिकेशन कोर्सेस त्या टॉपिकवर डिटेल माहिती देणारे आहेत. त्यामुळे फायनान्समध्ये तुमचा इंटरेस्ट आहे की नाही हे तुम्हाला समजण्यासाठी NISM चा नक्की उपयोग होईल. समजा पुढे जाऊन तुम्हाला एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये MBA finance करायचा असेल तर अशा वेळी NISM चे जे काही सर्टिफिकेशन आहेत ते जर तुमच्या CV वर असतील तर तुमचा इंटरव्ह्यू मध्ये त्याचं वजन नक्की पडेल, हे मात्र नक्की. NISM हे बाकी डिग्री किंवा कोर्सच्या सर्टिफिकेट सारखं नसतं. एकदा सर्टिफिकेट मिळालं की ते आयुष्यभर तुमच्याकडे राहणार असं होत नाही. तुमचे NISM चे सर्टिफिकेशन 3 वर्षानंतर एक्सपायर होतं. अशा वेळी तुमच्याकडे 2 ऑप्शन्स असतात. पहिला म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा NISM ची एक्झाम द्यायची आणि ज्यानंतर तुम्हाला 3 वर्षांचं एक्सटेन्शन मिळतं, किंवा तुम्ही NISM च्या CPE प्रोग्राममध्ये भाग घेऊ शकता. CPE म्हणजे कंटिन्युअस प्रोफेशनल एज्युकेशन. CPE प्रोग्राममध्ये पूर्ण दिवसाचं एक लेक्चर असतं. हे लेक्चर आपल्याला अटेंड करायचं असतं. मार्केटमध्ये काय काय बदल झाले आहेत हे आपल्याला त्यामधून समजतं. हे लेक्चर झाल्यानंतर एक टेस्ट तुम्हाला द्यावी लागते. ही टेस्ट जर तुम्ही पास केली तर तुम्हाला NISM चं एक्सटेन्शन मिळून जातं. सर्टिफिकेशन एक्सपायर होण्याचं कारण हेच आहे की वेगानं बदलणाऱ्या या फायनान्स फील्डमध्ये आपण सातत्यानं अप टू डेट राहिलं पाहिजे. तुम्ही जर NISM चे सर्टिफिकेशन एक्सटेंड करत असाल तर तुमचा या फील्डमध्ये इंटरेस्ट असल्याचं दिसतं. तुम्ही विद्यार्थी असाल तर ही गोष्ट तुम्हाला इंटर्नशिप किंवा MBA च्या ऍडमिशनसाठी नक्कीच फायद्याची ठरू शकते. आता हे सर्टिफिकेशन केल्यानंतर आपण SEBI registered research analyst बनतो का असा प्रश्न तुम्हाला नक्की पडू शकतो. तर त्याचं उत्तर नाही असं आहे. NISM चा रिसर्च अनालिस्ट हा एक कोर्स आहे. SEBI registered research analyst बनण्यासाठी तुम्हाला फायनान्स मार्केटमध्ये 5 वर्षाचा वर्किंग एक्सपिरियन्स असणं गरजेचं असतं. त्याची रजिस्ट्रेशन प्रोसेस NISM पेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळं NISM चं सर्टिफिकेशन करून जर कोणी स्वतःला सेबी रजिस्टर्ड म्हणून सांगत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तर ही होती NISM सर्टिफिकेशनची संपूर्ण माहिती. तुम्हाला आणखी काही शंका असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. मार्केटमधल्या प्रत्येक गुंतवणूकदाराने वाचायलाच पाहिजेत अशी 5 पुस्तकं आम्ही सुचवली आहेत. स्क्रीनवर त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक दिसत असेल, एकदा हा व्हिडिओ नक्की बघा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.